देतील. <laughs> जेव्हा पण म्हणजे आम्ही क्लास करत असताना जेव्हा पण असे सिलेक्ट होऊन मुलं यायचे तेव्हा असंच सर त्यांना लावून द्यायचे, स्वागत करायचे. तेव्हा दरवेळेस आम्हाला तेच वाटायचं, यार आपलंही असं झालं पाहिजे, आपण इथं गेलं पाहिजे, आपलंही असं स्वागत झालं पाहिजे. आणि सर म्हटले तसं बरोबर आहे. म्हणजे आम्हाला वाटायचं की यार होईल का नाही, म्हणजे आपलं होईल का नाही, आपण एवढं करतोय पण म्हणजे काय होईल, रिझल्ट येईल का नाही, हे टेन्शन तर सतत असायचंच. पण <laughs> त्यानंतर जर आपण मेहनत केली आणि कन्सिस्टन्सी ठेवली तर नक्की आपल्याला यश मिळतं, याचा मला म्हणजे खरंच अनुभव आला आहे आणि म्हणून मी आज इथे आहे. सरांनी माझं एवढं छान स्वागत केलं, तुम्ही पण माझं एवढं छान स्वागत केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पहिली गोष्ट. आता मी माझं सांगायचं झालं तर माझी सपोर्ट सिस्टीम खरंच खूप स्ट्रॉंग होती. सर बोलले तसं, हे माझं एकटीचं नाहीच आहे, हे <laughs> जे आहे ते माझं एकटीचं नाहीच आहे यश. त्यामध्ये सगळ्यात पहिले म्हणजे माझ्यासाठी स्वप्न माझ्या मिस्टरांनी पाहिलं माझ्याही आधी, आणि त्यांनी मला याच्यामध्ये म्हणजे करशील का आधी, आधी मी ॲक्च्युली ITचा कोर्स करायला घेतलेला, 8 दिवस झाले होते आणि मग सर बोलले की असं असं ॲड आली आहे तर ह्याचं करशील का आधी तू गव्हर्नमेंटमध्ये ट्रान्समिशनमध्ये. मग मी म्हटलं ठीक आहे, माझ्यासाठी ऑफलाईन क्लास वगैरे आपण लावूया म्हणून मग केंद्रे सरांचं तेव्हा माहिती होतं आम्हाला, मग मी इकडे आलो आणि मग इथे क्लास जॉईन केले. क्लास करत करत तेव्हाही वाटायचं यार होईल का नाही आपलं, कसं होईल काय होईल, होतीच मनात एक भीती होतीच. पण नेहमी सरांचं हे मार्गदर्शन असायचंच, मोटिवेशन असायचंच, कोणी ना कोणी यायचंच. तेव्हा तर एवढं असं म्हणजे डोक्यात बसलेलं होतं आमच्या ते, जेव्हा जेव्हा कोणी कोणी यायचं ना सांगायचं की नाही यार आपलं याला झालंच पाहिजे आणि अशी जर मेहनत केली तर नक्की होणार, आणि हाच विचार मनात होता माझ्या नेहमी करता. आणि क्लास केले म्हणजे खूप भारी होतं इथे. म्हणजे 5-6 महिने जे होते ना मी इथे, कधीच असं मला क्लासच काही वाटलंच नाही की अभ्यास खूप स्ट्रेस आहे, खूप अभ्यास, असं कधीच वाटलं नाही, जाणवलंच नाही. म्हणजे सरांचं नेहमी हसत खेळत शिकवणं, लॉजिक्स, त्यांचे ट्रिक्स, हे सगळं असं सरळ सरळ अभ्यास आपण केला तर नाही लक्षात राहत ना. तर ते लॉजिक्स ट्रिक्स नंतर नंतर तर आम्ही आमच्या आमचे लॉजिक लावायला सुरुवात केलेली. <laughs> म्हणजे काही ना लॉजिक लावायची मी सुद्धा इनफॅक्ट. तर ते आपले कॅरेक्टरिस्टिक्स होते ना सर, टॉर्क, स्पीड कॅरेक्टरिस्टिक्स वगैरे, त्याला पण मी तिन्ही ST पुण्याला जातात, एक एक्झाम्पल असं असं केलेलं. म्हणजे तिन्ही म्हणजे T, T I, T I असं, नी म्हणजे NI speed current असं, ST S म्हणजे स्पीड आणि टॉर्क असं, म्हणजे एक आमचं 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 लॉजिक लावायला आम्ही सुरुवात केली होती. कारण की तेच डोक्यात बसतं ना नेहमी, का आपल्या एक्झाममध्ये तेच आठवतं, दुसरं काही आठवत नाही <laughs> या प्रेशरमध्ये. तर मग ते एक आमचं लॉजिक पण डेव्हलप झालेलं. ते करत करत खूप सरांचं तर खूप मार्गदर्शन आम्हाला भेटलं. आणि सरांच्या बुक व्यतिरिक्त तर मी काहीच केलं नाही, खरं सांगते. जी काही थेरी होती ती फक्त सरांच्या बुकमधली केली, बाकी MCQ युथमधून केले, ते सरांनी सांगितलंच होतं आम्हाला. तर तेच जे सर बोलले आम्ही त्याला सगळ्याला फॉलो केलं, बाकी काहीच केलेलं नाही. फक्त जे सांगितलं ना त्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या ना तर नक्की आपल्याला यश मिळतं.
आणि नंतर सोबत नॉन टेक पण तेवढंच केलं मी, म्हणजे शेवटपर्यंत नॉन टेकला पण मी सोडलं नाही. जेवढं आपलं टेक्निकल इम्पॉर्टंट आहे तेवढंच आपलं नॉन टेकसुद्धा आपल्याला करायला लागेल. की असं नाही की फक्त आपण टेक्निकलवर किंवा नॉन टेक्निकलवर आपल्याला रिझल्ट येईल असं नाही, तेवढंच आपल्याला नॉन टेक्निकलला पण करायलाच लागणार शेवटपर्यंत. ते पण आमचं खूप व्यवस्थित झालं आणि तेही पण मी कंटिन्यू लास्टपर्यंत केलं. ॲट the last moment me non टेक्निकलला सोडलं नाही. तर मग झालं क्लास वगैरे झाल्यानंतर तर मग मी तिकडे गेले ॲक्च्युली पुण्याला. इथे होते मी आता संभाजीनगरला होते आधी आईकडे माझ्या, आणि माझा मुलगा, माझे मिस्टर आणि माझी सासूबाई तिकडे होते पुण्याला. त्याचा मुलाचा म्हणजे सेकंडला होता ना तो, शाळा वगैरे त्याची असं असल्यामुळे त्यांना तिकडे राहायला लागलं. मेमध्ये तिकडे शिफ्ट झालो पुण्याला. आणि मग नंतर पण मी सोडलं नाही, म्हणजे मी तिथे गेल्यावर पण कन्सिस्टन्सी ठेवली. मी लगेच दुसऱ्याच दिवशी तिथे गेल्यावर लायब्ररी लावली <laughs> आणि मग तिथे कंटिन्यू केलं आणि ते करत करत मी आज इथपर्यंत आले. आणि याच्यामध्ये माझ्या नवऱ्याचा तेवढा सपोर्ट तर होताच मला शेवटपर्यंत, प्लस माझ्या सासू सासऱ्यांचा, माझ्या आईवडिलांचा पण तितकाच सपोर्ट होता. अधूनमधून म्हणजे सासू सासरे यायचे कधी थोडे दिवस ते झाले की माई पप्पा यायचे, असं कंटिन्यू ते चालूच होतं. त्यांनी मला शेवटपर्यंत साथ दिली म्हणून मी इथं आहे. आणि माझ्या मुलांनी पण मला खूप साथ दिली. आहेत लहानच, माझा मुलगा सेकंडला आहे आणि मुलगी 3 वर्षाची आहे. तर तिने पण मला म्हणजे त्यांच्या पण खूप मला सपोर्ट झाला म्हणावं लागेल, कारण की ते राहिलंच नसते तर मी करू पण नसते शकले. सगळ्यांच्या सपोर्टमुळं हे शक्य झालं. त्यामुळे हे फक्त म्हणजे यश माझं एकटीचं नाही आहे, सगळ्यांचं आहे. मला म्हणजे त्याचा खूप आनंद आहे. <laughs> बाकी हेच सांगेल की तुम्ही करताना फक्त सरांचं प्रॉपर फॉलो करा सगळ्या गोष्टी, ते जे सांगतायत ते. त्यांच्या टेस्ट सिरीजचा आम्हाला खूप फायदा झाला. रेग्युलर ते टेस्ट आम्हाला वीकली पण टाकायचे सर, त्याचं पण आम्ही सतत करत राहिलो. एक एक्झामच्या आधी आधी तुम्ही जर टेस्ट सिरीज जर द्यायला लागलेत ना, त्याचा पण खूप आपल्याला फायदा होतो, म्हणजे टाईम मॅनेजमेंट आहे ते सगळ्या गोष्टी. तर ते सगळं प्रॉपर जर तुम्ही फॉलो केलं ना तर नक्की तुम्हाला यश मिळेल. एवढंच सांगेल की सर जे बोलताय ते सगळं फॉलो करा, प्रॉपर स्टडी करा, सुरुवातीपासून सोडू नका. तुम्ही फक्त कन्सिस्टन्सी सोडू नका, करत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत करायचं. आणि म्हणतात ना की अगर तुम किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे मिलाने के लिए जुट जाती है. आणि हे खरं आहे, it's true, really true. म्हणजे माझ्यासाठी तरी ते खरं ठरलंय. आणि मला माहिती का, मी कधी पण तोच माझ्या मनात विचार यायचा. झोपताना सुद्धा मला असं दिसायचं की मी काहीतरी म्हणजे मी असं गेले स्टेजवर, मला माझ्या मैत्रिणीचा फोन येतोय की तुझं सिलेक्शन झालं आणि मी असं असं बोलतीये सगळ्या म्हणजे सगळ्यांसमोर असं बोलते. लिटरली मला हे दिसायचं रोज रात्री झोपताना, दुपारी कधीही मला तेच डोक्यात यायचं. म्हणजे मी इतकी त्याच्यामध्ये झाले होते ना. आणि ते झालं पण मला लायब्ररीच्या आमच्या पुण्याच्या मॅडम सुद्धा म्हणले सर, पुण्यामध्ये त्या मॅडम बोलल्या की मॅडम तुमचं 100% होणार सिलेक्शन, म्हणजे तुमचे जे बसण्याचे हे कॅपेबिलिटी आहे, जे मेहनत करायची आहे, तर त्याच्यावरून तर मी तुम्हाला सांगतो म्हणे 100% होणार तुमचं एक्झाम झाल्यावर बोललेल्या. नंतरही मला काय तेच बोलले, तेच वाक्य त्यांनी मला नंतर रिपीट केलं झाल्यावर. म्हणजे असं सगळ्यांनी जे अट्रॅक्शन झालं ते असं म्हणावं लागेल. म्हणजे खूप सर पण मला नेहमी म्हणायचे मॅडम तुमची मेहनत खरंच खूप आहे, ती तुम्ही चालू ठेवा, फक्त सोडू नका तिकडे गेल्यावर पण.
आणि तेच मी लक्षात ठेवलं आणि फोकसनी स्टडी केला. आणि फक्त तेच फोकस पण तुमचा आवश्यक आहे आणि फक्त स्टडी करत राहणं याला पण काही अर्थ नाही, प्रॉपर मॅनेजमेंट पण आवश्यक आहे, की तुम्ही करायला पाहिजे. एवढीच एक गोष्ट आहे महत्त्वाची, ते जर केलं तर होणारच नक्कीच. ते एवढी अटॅचमेंट झालेली आहे ना मला क्लाससोबत, रोज येणं. आणि मी एक पण दिवस क्लास बुडवला नव्हता बरं का, तुम्हाला विशेष सांगते, लिटरली एक पण दिवस मी क्लास बुडवला नव्हता. माझी मध्ये खूप तब्येत खराब होती, खूप खोकला हे ते म्हणजे झालेला, जातच नव्हता महिनाभर. पण तरीही मी म्हणजे म्हटलं नाही, म्हणजे सरांच्या तोंडातून एक निघालेला एक पण शब्द आपला नको वाया जायला, आपल्या म्हणजे वहीत नाही असं नको व्हायला, असं वाटायचं मला. आणि मी एकही दिवस मी क्लास बुडवला नाही. तिथून माझी सुरुवात झाली खरं त्या कन्सिस्टन्सीची, असं म्हणायला हरकत नाही. आणि मग काय ते <laughs> नंतर शेवटी खूप मला म्हणजे खूप रडू झालं, मला कंट्रोलच झालं नाही की म्हणजे आता हे सगळं वातावरण, क्लास सगळ्यांना सोडून जायचं तर होतं ना असं आपलं, जसं जसं बाहेरून सासरला जायला होतं तसं झालं होतं लिटरली मला. <laughs> एवढं मला म्हणजे फील झालं होतं ती गोष्ट. रडले पण मी शेवटच्या दिवशी, सरांना बोलले, सर बोलले नाही करा तुम्ही व्यवस्थित, होणार, नक्की होणार, आपल्याला तेच हवंय शेवटी. आणि आज मी तिथं पोहोचले याचा खरंच मला खूप खूप आनंद आहे. देवाचे पण आभार, सगळ्यांचे आभार, <laughs> त्याच्याशिवाय नसतं झालं खरंच. आणि सर म्हणायचे ना नेहमी त्रिसूत्री तुम्ही वापरायची, हेच म्हणले होते सर. आईवडिलांचा आशीर्वाद, गुरूंचे मार्गदर्शन आणि तुमची मेहनत, हे तीन, हे पण माझ्या म्हणजे असं तोंडपाठ झालेलं होतं सर बोलायचे ते. आईवडिलांचा आशीर्वाद तर आपल्याला असतोच, काही हेच नाही ते बाय डिफॉल्ट आहेच ते. गुरूंचं मार्गदर्शन तर आपल्याला इथं भेटलंच मला केंद्रे सरांचं, आणि त्याबरोबर मी माझी मेहनत कंटिन्यू ठेवली, बस हा याचाच रिझल्ट आहे, बाकी काहीच नाही. हेच तीन गोष्टी तुम्ही प्रॉपर फॉलो केल्या तर नक्की होणार. आणि मुलींनी पण आता म्हणजे करायलाच पाहिजे. आता अशी कंडिशन आहे की आपण आपल्या पायावर उभं राहायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही मनावर घेत नाही ना ती गोष्ट, ती होत नाही. तुम्ही जर ठरवलं ना तर काहीही करू शकतो आपण, एवढं लक्षात ठेवा. आपण फक्त ठरवायची गरज आहे की आपल्याला हे करायचंच आहे आणि ती गोष्ट होणार म्हणजे होणार, नक्की होणार. देव आपल्याला म्हणजे साथ देतो, आपल्या मेहनतीला नक्की फळ मिळतं. <laughs> अजून कोणाला काही विचारायचं?
हो.